चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सर्व शेतकरी मित्रांसाठी आपला मित्र उदय लाड आता माझी शेतीच्या माध्यमातून घेऊन आलाय अनोखा व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांचे आजच्या व्हिडिओत करतो आता मनापासून स्वागत. मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची Update की आता 5 जून नंतरच संपूर्ण राज्यात होणार या ठिकाणी जोरदार ते अति जोरदार पाऊस. सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची Update की आता 5 जून नंतर संपूर्ण राज्यात होणार या ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पाऊस. मग अशा परिस्थितीमध्ये इथं प्रश्न उद्भवतो की सध्याच्या कंडिशनला जो तळकोकणात Mansoon दाखल झालाय, मग हा Mansoon दाखल होऊन सुद्धा संपूर्ण राज्याला 5 जूनपर्यंत पाऊस पडण्याची वाट बघावी लागणार का? अक्षरशः जो पाऊस उंबरठ्यावरती आलाय तो पाऊस का कोसळणार नाही? आणि Perni योग्य पाऊस पडण्यासाठी आपल्याला कधीपर्यंत वाट पाहावी लागेल? आणि सर्वांच्या मनातील सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर आमची Perni कधीपर्यंत आटोपू शकेल? जर याच्याबद्दल आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना अधिक व अचूक माहिती जाणून घ्यायची असेल तर कृपया आपण सर्वजण व्हिडिओ हा जो आहे तो सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत राहा. व्हिडिओ पाहत असताना जर आपल्याला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो या ठिकाणी सतत. तर बघा मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची Update की आता 5 जून नंतर संपूर्ण राज्यात होणार या ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पाऊस. पण 5 जून नंतर जोरदार पाऊस होणार असेल तर इथून 5 जूनपर्यंत पाऊस पडणार अथवा पडणार नाही, चला याच्याबद्दल सुरुवातीला माहिती जाणून घेऊया. बघा मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला बघितलं तर तळ कोकणात Mansoon हा दाखल झालाय, परंतु जी एक शक्ती असते मान्सूनची ती शक्ती मात्र विरली आहे. म्हणजे Mansoon दाखल होऊन सुद्धा तिथंच मुक्काम करणारे, कारण त्याच्यात शक्ती मोठ्या प्रमाणात नाही. पुनर्शक्ती प्रस्थापित करण्यासाठी मान्सूनला 5 जूनपर्यंत वाट बघावी लागेल आणि एक नवीन प्रणाली अरबी समुद्रात तयार झाली की त्यानंतर Mansoon मोठ्या गतीनं आगेकूच करणार आहे. म्हणजे इथून पुढे 5 जूनपर्यंत आपल्याला कोकण वगळता इतर राज्यातील जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता कमी दिसणार आहे. जरी कुठं पाऊस पडला तर हा पाऊस मान्सूनचा असणार नाही, त्याला वळवाचाच पाऊस म्हटला जाईल आणि वळवाच्या पावसावरती आपण अजिबात पेरण्या करायला नको.
म्हणजे आपल्याला 5 जून नंतर जो जोरदार पाऊस मिळणार आहे की ज्याच्यामुळं ओल ही खूप खोलपर्यंत जाणार आहे, तर त्यानंतरच आपण Perni करावी ही आपणास विनंती. घाई गडबड अजिबात नको. आणखीन जो पाऊस यायला पाहिजे तो आलेला नाही आहे. आपल्याला वाटतंय आता 4 दिवस पाऊस पडलाय, पेरणीची लगबग करतो आणि दुबार पेरणीचं संकट आपल्या पुढे त्या ठिकाणी उभं राहते. याच्यामुळं 5 जून नंतर मान्सूनलाही पुन्हा त्या ठिकाणी शक्तिशाली रूपानं पुनरागमन करू द्या आणि त्यानंतर एकदा पाऊस कोसळला की त्याच्यानंतर ओल बघून आपण जर Perni केली तर मला वाटते अजिबात अडचण भासणार नाही आणि अजिबात भीती बाळगू नका. आपल्या पेरणा यंदाच्या वर्षी ह्या वेळेवरती होणार आहेत, काही टेन्शन घ्यायची गरज नाही. भविष्यात मान्सूनबद्दल कोणतीही लेटेस्ट Update असेल किंवा मान्सून कधी कुठपर्यंत पोहोचणार अथवा आपल्या जिल्ह्यामध्ये इथून पुढे पाऊस कशा पद्धतीनं कोसळणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घ्यायची असेल तर पाहत राहा आवडतं युट्यूब चॅनल Mazi sheti. व्हिडिओ आपणास आवडला लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो या ठिकाणी सतत. मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या युट्यूब चॅनल माझी शेतीवर सतत मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत मानतो आता मनापासून खूप खूप आभार.